सकाळचे 6:30 वाजलेत. आम्ही सर्व फॅमिली कोल्हापूरला आई महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललो आहे. तिथून ज्योतिबाला पण जाणार आहे दर्शनासाठी. हा गोवा हायवे पकडल्यावर हा बोगदा लागला आहे, त्याचे दृश्य आहेत. बोगद्यातून गाडी चालली आहे आमची. सकाळचे 8:30 वाजलेत. इथे आम्ही फूड कोर्टमध्ये थांबलो आहे ब्रेकफास्टसाठी, नाश्ता करायला. सकाळी लवकर आली आमची गाडी, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे फूड कोर्टमध्ये. तिथे आम्ही मसाला डोसा घेतला आहे, मेंदूवडा घेतला आहे.
भरपूर व्हरायटी असतात फूड कोर्टमध्ये आणि तेवढेच कॉस्टली पण आहे.
मुलांनी बर्गर आणि फ्रेंच फ्राईज आणि पिझ्झा पफ घेतला आहे. असा आम्ही ब्रेकफास्ट करून पुन्हा आमच्या प्रवासाला निघालो आहे. हा डोंगराळ भाग आहे. डोंगरावरून रस्ता गेला आहे कोल्हापूरला जाण्यासाठी. डोंगरातून रस्ता काढलेला आहे. पुढे ST चालली आहे. पाठून तुम्ही बघू शकता डोंगराचा रस्ता. व्ह्यू पण एकदम छान असा मनमोहक दिसतोय, सुंदर ढग, आकाश. पाठून हा रस्ता आहे डोंगराळ आणि हा पुढचा रस्ता आहे. पावसामुळे थोडंसं मळप आलेलं आहे. आणि दुपारचे 12 ते 1 वाजलेत. पाऊस पण पडायला सुरुवात झाली आहे. कोल्हापुरात सिटीमध्ये आम्ही पोचलो आहे. तिथे पोचून आता मॅप टाकून आम्ही वृषाली हॉटेलचा रस्ता शोधतोय. आम्ही वृषाली हॉटेल बुक केलं आहे कोल्हापुरात. चांगलं कोल्हापुरातलं प्रशस्त असं हॉटेल आहे ते. 3 ते 4 वाजता आम्ही दुपारचं जेवण वगैरे करून वृषाली हॉटेलमध्ये पोचलो आहे. आता इथे गाडी पार्क करून गाडीसाठी पे आणि पार्क आहे इथे. वृषाली हॉटेलमध्ये जाऊन आम्ही आता फ्रेश होऊन देवीच्या दर्शनासाठी निघणार आहे. आल्या आल्याच संध्याकाळी देवीचं दर्शन करून घेणार आहे. आधी
असं मंदिरात आम्ही 7 ते 7:30 वाजता पोचलो आहे. 7-7:30 वाजता आरतीचा टाईम असल्यामुळे लाईन थांबवण्यात आली आहे, तरी पण 1 तासात आमची लाईन आली. फटाफट जाते लाईन चालू झाल्यावर. आतमध्ये फोटोशूट वगैरे अलाउड नसल्यामुळे देवीचा फोटो काढला नाही आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही उठून वृषाली हॉटेलमध्येच ब्रेकफास्ट केला आहे. ब्रेकफास्ट हा कॉम्प्लिमेंटरी होता, व्हेज नॉनव्हेज दोन्ही होतं. इडली, चटणी, हा शेव उपमा वगैरे आहे, चहा, कॉफी, ब्रेड बटर, ज्यूस पण होता, फ्रूट्स होते. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी नॉनव्हेज पण आहे, पण आम्ही देवीच्या दर्शनासाठी आलो आहे, त्यामुळे आम्ही नॉनव्हेज घेतलं नाही आहे. असा सर्व हा वृषाली हॉटेलचा आतला रेस्टॉरंटचा व्ह्यू आहे. ब्रेकफास्ट करून आम्ही 10 ते 10:30ला ज्योतिबाच्या दर्शनासाठी निघालो आहे. ज्योतिबाचं दर्शन वृषाली हॉटेलपासून 1 ते 1.5 तासाच्या अंतरावर आहे आणि महालक्ष्मी मंदिर अगदी 10 मिनिटावरच आहे. सकाळी आम्हाला यायला लेट झाल्यामुळे गाडी आम्हाला 2 किलोमीटरच्या आधीच थांबवायला लागली. तिथून आम्हाला चालत जायला लागलं. सकाळी 10 वाजेपर्यंत गाड्या आतमध्ये जात होत्या. आता गाड्या जाणं थांबवलं आहे, कारण गर्दी भरपूर वाढत गेली आहे मंदिरामध्ये. इथून रिक्षा वगैरे पण आपल्याला बाय रोड भेटते, पण आता सकाळच रिक्षा नाही मिळाली आम्हाला, त्यामुळे आम्ही चालतच गेलो आहे. छान असा व्ह्यू बघत.
मंदिरात पोचल्यावर पण भरपूर प्रमाणात गर्दी होती. 3 ते 4 तास लागले असते जर आम्ही लाईन लावली असती तर. मग तिथे चौकात जाऊन महाराज असतात भरपूर प्रमाणात, त्या अभिषेकची लाईन वेगळी असते त्यांची. मग त्या महाराजांच्या अभिषेकच्या लाईनीमध्ये आम्ही गेलो. त्या लाईनीला पण 1 ते 1.5 तास लागला आहे. ती लाईन आमची 1.5 तासात आली, 1.5 ते 2 तास लागले जवळजवळ. पण दर्शन छान झालं आमचं ज्योतिबाचं.
दर्शन आणि प्रसाद घेऊन आम्ही इथून निघालो आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही महालक्ष्मीच्या देवीच्या मंदिरात आलो, कारण अगदी जवळच 10 मिनिटाच्या अंतरावरच हे मंदिर आहे आमच्या हॉटेलपासून. म्हणून पुन्हा एकदा आम्ही दर्शनासाठी आलो. आज पण भरपूर प्रमाणात लाईन आहे.
आज आम्ही मुखदर्शनच घेऊन निघालो, ते पण छान झालं. इथून आम्ही हॉटेलमध्ये परत जाऊन थोडं फ्रेश होऊन हे म्युझियममध्ये आलो. म्युझियम पण तिथून अर्धा ते पाऊण तासाच्या अंतरावरच आहे बाय रोड. कोल्हापूर साईडला तुम्ही आलात तर नक्की या म्युझियममध्ये व्हिजिट करा आणि तुमची लहान मुलं असतील तर त्यांना नक्कीच ह्या म्युझियममधल्या सर्व वस्तू दाखवा. शाहू महाराजांच्या सर्व वस्तू त्याच्यामध्ये ठेवल्या गेल्या आहेत. युद्धकाळात वापरलेले सगळे अस्त्रशस्त्र, जुने फोटो, सर्व त्यांच्या घरातल्या लहान मोठ्या वस्तू पण तिथे खुर्च्या, टेबल वगैरे पण ठेवण्यात आलेले आहेत. सर्वांच्या मूर्त्या ठेवण्यात आल्या आहेत. सर्व जुन्या आठवणी आहेत त्या म्युझियममध्ये. गेला तर नक्की व्हिजिट करा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही हे कोल्हापूरच्या कणेरी मठामध्ये आलो आहे. हे कणेरी मठ पण खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. कोल्हापूरला आलात तर इथे पण तुम्ही नक्की व्हिजिट करा. मोठ्यांची तिकीट 200 रुपये आहे आणि लहान मुलांची 15च्या खाली 100 रुपये तिकीट आहे. असे तिकीट काढून आपल्याला आतमध्ये गेटमध्ये एंट्री मिळते. हा बाहेरचा सर्व परिसर आहे आणि एंट्रीचा गेट दुसऱ्या साईडला आहे. हा पुढच्या साईडला एंट्रीचा गेट आहे. तिथे सिक्युरिटी वॉचमॅन बसलेले असतात. तिकीट चेक करूनच आतमध्ये सोडतात. 15 वर्षाच्या वरच्या मुलांना 200 रुपयेच तुम्हाला तिकीट घ्यावी लागते. खूप मोठं असं हे मठ आहे. फिरायला गेलात तुम्ही तर 2 ते 3 तास पूर्ण जातात ह्या मठामध्ये फिरायला. एवढा मोठा आतमध्ये परिसर आहे याचा. छान अशी हिरवळ आणि झाडं वगैरे लावलेली आहेत वेगवेगळ्या प्रकारची आणि देखावा पण खूप छान आहे. ह्या सर्व मूर्त्या आहेत. ह्या सर्व साधू महाराजांच्या मूर्त्या लावलेल्या आहेत इथे. फोटोसाठी वगैरे पण खूप छान आहे हा देखावा. संध्याकाळी 7 वाजेपर्यंत ह्या मठाचा टाईम आहे. संध्याकाळी 7 नंतर बंद करण्यात येतं. जर तुम्हाला जायचं असेल तर 7च्या आधी जाऊ शकता. इथे सर्व देव्यांच्या मूर्त्या लावलेल्या आहेत पाण्यामध्ये. सरस्वती, लक्ष्मी अशा सर्व देव्या आहेत. ते उभे राहून तुम्ही फोटोशूट वगैरे करू शकता. हे सर्व नर्सरी आहे. इथे सर्व विषारी जी झाडं असतात ती लावलेली आहेत आतमध्ये ह्या नर्सरीमध्ये, ह्या एवढ्या पॅसेजमध्ये. ते पण खूप छान दिसतं. हा सर्व बाहेरचा व्ह्यू आहे. ह्या सर्व जुन्या मूर्त्या वगैरे आहेत बनवलेल्या, त्या लावलेल्या आहेत बघण्यासाठी. लहान मुलांना खेळण्यासाठी ही ट्रेन आहे. आतमध्ये गेल्यावर सर्व प्राणी आहेत. सर्व प्राण्यांचे वेगवेगळे आवाज येतात. वाघ, सिंह, माकड आहे, पक्षी आहेत भरपूर प्रकारे, मोर, हरण आहे, हा गेंडा आहे, असे वेगवेगळे प्राणी आहेत आतमध्ये. त्यांचे वेगवेगळे असे आवाज येत आहेत. लहान मुलांना खेळण्यासाठी छान आहे ही ट्रेन. नंतर इथून पुढे बाहेर आल्यावर आम्ही हे पंचकर्माचा सर्व देखावा आहे. पंचकर्मामध्ये ज्या ज्या ट्रीटमेंट केल्या जातात त्यांचे सर्व देखावे लावलेत. जसं बस्ती, रक्तमोचन असे वेगवेगळे प्रकार असतात पंचकर्मामध्ये. त्या सर्वाचे हे दृश्य लावलेली आहेत. हे सर्व दृश्य बघून असं वाटतं की जसं खरोखरच इथे ट्रीटमेंट चालू आहे. अगदी खरोखरच्या सर्व मूर्त्या आणि देखावे वाटत आहेत. हे सर्व पंचकर्माची ट्रीटमेंट आहे.
या सगळ्या वेगवेगळ्या थेरपी आहेत. नंतर हा तिथे छोटासा असा भूत बंगला आहे, त्याची पण तिकीट आहे 100 रुपये. अंधारा रूम आहे, तिथे असे स्टॅच्यू ठेवले आहेत आणि लहान मुलांना घाबरवण्यासाठी आहे. लहान मुलं एकटी जाऊ शकत नाहीत त्या भूत बंगल्यात. नंतर हे थोडं पुढे गेलं की हे म्युझियम आहे, त्याच्यामध्ये पण आतमध्ये भरपूर प्रकारे मूर्त्या वगैरे ठेवलेल्या आहेत. त्याची पण तिकीट 200 रुपये आहे पर पर्सन. पण वेळेमुळे आम्ही आतमध्ये नाही गेलो, कारण त्यात पण फिरण्यासाठी अर्धा ते 1 तास जातो. इथेच आम्ही आमचा कणेरी मठाचा प्रवास थांबवला आणि पुढे आम्ही निघालो हॉटेलमध्ये जाण्यासाठी. कशी वाटली तुम्हाला ही कोल्हापूरची व्हिजिट कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि कोल्हापूरला गेलात तर हे 2-3 ठिकाणं नक्की करा, खूप मजा येईल तुम्हाला. आवडली असेल रील तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Nehasrecipeचा आपला चॅनल आहे.